श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम सातवे देह बुद्धीचा त्याग करावा मानाला कारण अभिमान होय मी मोठा असे मनाने घेतले म्हणजे मानाची गरज लागते हा अभिमानच भगवंताच्या आणि आपल्या आड येतो हा अभिमान घालवायला गुरु आज्ञेत राहणे त्यांना शरण जाणे आणि त्यांनी सांगितलेली साधने करणे हे उपाय आहे पण ही साधने निरभिमाने झाली पाहिजे हा अभिमान फार सूक्ष्म असतो मी गुरु अगदीच राहतो त्यांनी सांगितलेले साधने करतो आता माझा अभिमान गेला हे म्हणणे सुद्धा अभिमान बाळगण्यासारखे आपल्याजवळ आहे तरी काय शक्ती कि पैसा की कि कीर्ती जगात आपल्यापेक्षा कितीतरी लोक मोठे आहेत पण मऊज अशी की भिक्षा मागणाऱ्याला सुद्धा मोठा अभिमान असतो मी अमक्याच इथे बक्षीला गेलो होतो त्याने मला हट म्हटले तेव्हापासून त्याचा उंबरटा नाही चढलो मी असे तो म्हणतो तेव्हा हा अभिमान आणि अपमान ही काय चीज आहे याचा शोध आपण घ्यायला पाहिजे याला अगदी मूळ कारण देहबुद्धी ही देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे एखाद्या झाडाला खत घालीत गेलो तर ते मरेल कसे मला लोकांनी बरे म्हणावे मान द्यावा शिव्या दिला तर वाईट वाटते हे देह बुद्धीला कळत घालण्यासारखे आहे चांगले वाईट मान अपमान सर्व देवाला अर्पण करावे वस्तुत करते पणच त्याच्याकडे सोपवावी म्हणजे त्या कृत्याचे परिणाम मनावर देऊ नये व्यवहारात थोडा अभिमान लागतोच पण तो केवळ कारणापुरता असावा वरिष्ठाने नोकराशी वागताना अभिमान पाहिजे पण तो तितक्याच पुरता त्याचा मनावर परिणाम होऊ देऊ नये ही देह हा अभिमान जायला सद्गुरूचे होऊन राहावे निदान बळ जबरीने तरी मी त्यांचा हे असे म्हणावे सद्गुरु तुम्हाला न कळत तुमचा अभिमान दूर करते परमार्था संतांचे ऐकण्यात महत्व आहे तेथे आई बापांचे का ऐकू नये तर ज्याचे मन त्याच्या ताब्यात आहे ज्याचे मन स्थिर झाले आहे किंवा ज्याचे मन नेहमी भगवंतापाशी आहे अशाचे ऐकण्यात विशेष आहे आपल्या देहबुद्धीची तहरा मोठी विलक्षण असते सगुण उपासना आपल्या सवयीच्या आड येते म्हणून मनुष्य ती करत नाही फारच सोपे म्हणून तो भगवंताचे नाम घेत नाही आणि फुकट काय जेवायला घालायचे म्हणून तो अन्नदान करत नाही असा मनुष्य फुकटच जायचा देहबुद्धीला ताळ्यावर आणण्यासाठी संतांच्या ग्रंथाची वाचनाची गरज आहे पहाट झाली की थोडा उजेड थोडा अंधार असतो त्याप्रमाणे सध्या आपली स्थिती आहे देहबुद्धीच्या अंधारात भगवंताच्या स्मरणाचा किंचित उजेड आहे हा देहबुद्धीचा अंधकार जाऊन पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा कोणता उपाय असणार जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य मी पणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच खरा यज्ञ होय